आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. रत्नागिरी तालुक्यातील आरेवारे समुद्रात पोहण्यासाठी गेलेल्या एकाच कुटुंबातील 4 जणांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना शनिवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास घडली होती. अखेर त्या चारही जणांचा शोकाकुल वातावरणामध्ये दफनविधी पार पडला. रत्नागिरी गणपतीपुळे मार्गावरील आरेवारे हे एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ असल्यानं दर दिवशी इकडे फिरण्यासाठी शेकडो पर्यटक येत असतात. असेच रत्नागिरी ओसवाल नगर येथील एक कुटुंब शनिवारी आरेवारे येथे मौज मजा करण्यासाठी गेले होते. परंतु नियतीच्या मनात मात्र काहीतरी वेगळंच होतं आणि अखेर तेच झालं. त्यांना पाण्यात जाण्याचा मोह आवरता आला नाही आणि अखेर एकाच कुटुंबातील 4 जणांचा बोलता बोलता समुद्रात मृत्यू झाला. बुडालेले चारही पर्यटक रत्नागिरी शहरातील ओसवाल नगर येथील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. बुडालेल्या 4 पर्यटकांपैकी 3 पर्यटक महिला तर एक पुरुष आहे. रत्नागिरी तालुक्यात मागील काही दिवसांपासून पावसाची उघडीप असल्यानं समुद्रकिनारी पर्यटनासाठी जाणाऱ्या पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. शनिवार आणि रविवार या दिवशी आरेवारे समुद्रकिनारी पर्यटनासाठी जाणाऱ्या पर्यटकांची संख्या अधिक आहे. शनिवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास ओसवाल नगर येथून आरेवारे समुद्र येथे पर्यटनासाठी आलेले 4 पर्यटक बुडाल्याची घटना घडली आहे. या 4 जणांमध्ये जुनेद बशीर काझी वयवर्ष 30 ओसवाल नगर, जैनब जुनेद काझी वयवर्ष 28 ओसवाल नगर, उजमा शमशुद्दीन शेख वयवर्ष 17 मुंबई मुंब्रा, उमेरा शमशुद्दीन शेख वयवर्ष 16 मुंब्रा. बुडालेल्या 4 पर्यटकांपैकी 2 पर्यटक हे नुकतेच मुंबई येथून आले होते. समुद्रात उतरलेल्यांना पाण्याचा अंदाज न आल्यानं चारही जण पाण्यात बुडाले. अवघ्या काही मिनिटात चारही जण खोल समुद्रात बुडाल्यानं 4 जणांचा बुडून मृत्यू झालाय. या घटनेची माहिती स्थानिक पोलीस पाटील आदेश कदम यांनी ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री यादव यांना दिली आहे. मोठ्या दुर्घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी घटनास्थळी भेट दिली. चारही पर्यटकांना स्थानिक ग्रामस्थ आणि पोलिसांच्या मदतीने जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. अखेर या चारही जणांवर शोककळा वातावरणात दफन करण्यात आले. दरम्यान पाऊस सुरू असल्यानं नद्या आणि समुद्रात जाणं धोक्याचं असल्याचं वारंवार सांगितलं जात असतानाही अनेक जण नदीत आणि समुद्रात जातात आणि मग त्यांना नाहक आपला जीव गमवावा लागतो. यापुढे कोणीही समुद्रात जाऊ नये असा कडक इशारा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी दिलाय. महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.